यशवंत सुमन सरांचं एक व्याख्यान आम्ही मी आणि सुनीतीताईंनी ऐकलं होतं आणि ते ट्रान्स्क्राईब करायचा प्रयत्न केला होता. तर त्याच्यामध्ये सुमन सरांनी गांधींची चार प्रतीकं सांगितली होती. पहिलं प्रतीक ब्रह्मचर्य, दुसरं प्रतीक होतं झाडू. ब्रह्मचर्य हे स्त्री पुरुष समानतेचं प्रतीक असं यशवंत सुमन सर त्याचा अर्थ लावत होते. झाडू हे जात निर्मूलनाचं प्रतीक असं यशवंत सुमन सर त्याचा अर्थ लावत होते. तिसरं प्रार्थना, ते जाती जातीचा नाही धर्माच्या भेदभावाच्या विरोधातलं प्रतीक असं गांधीजींचं ते प्रतीक होतं. आणि त्यातलं चौथं होतं चरखा. तर चरखा हे वर्णव्यवस्थेचं किंवा जी कामाची जी विभागणी झाली आहे त्याच्या विरोधातलं प्रतीक असं म्हटलं जायचं. आपल्यासोबत जिंदादादा आहेत जे चरख्याचा स्वतःचा अनुभव सांगणार आहेत. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये कार्यकर्ता आणि प्रशिक्षक म्हणून काम करतात. कोथरूड चरखा संघटनेचे सदस्य आहेत. कार्यकर्त्यांसाठी स्थानिक पातळीवर वेगवेगळे कार्यक्रम ते घेत असतात आणि ओडिशा आणि महाराष्ट्रातलं नदी, पाणी, ऊर्जा आणि विस्थापनाच्या प्रश्नांवर संशोधनाचं काम त्यांनी केलंय. तर आता जिंदादादा त्यांचे अनुभव आपल्याला सांगतील.
नमस्कार. म्हणजे एवढी सगळी लोक बोलली आणि म्हणजे मी त्या बाबतीत स्वतःला खूप कमी पात्रतेचं समजतो, कारण एवढे सगळं लोकांबरोबरचं काम कदाचित मी केलेलंच नाही. म्हणजे मला जर काही म्हणसाल तर जे म्हणजे शेवटच्या पंक्तीमध्ये जे उभी लोक आहेत आणि जे खऱ्या अर्थाने सगळं सोसतायत आणि तरी त्यांचं जगणं चांगल्या पद्धतीने जगतायत आणि एक वेगळे उदाहरणं निर्माण करतायत की हे सगळं शक्य आहे या सगळ्या कॉन्ट्राडिक्टरी याच्यामध्ये, तर हे तर मी केलेलं नाही. म्हणजे तर त्याच्यामुळे माझी पात्रता त्या बाबतीत खूपच कमी आहे की मी ह्या मंचावरती येऊन हे सगळं बोललो. पण माझे काही अनुभव आहेत ज्याच्याविषयी विषयी मी बोलणार आहे की मी काही ठिकाणी संशोधनाचं काम करत होतो ओडिशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पाणी आणि ऊर्जा क्षेत्रामध्ये आणि काही शेतकरी आंदोलन विस्थापनाच्या प्रश्नावरती जिथं जिथं जमेल तिथं तिथं लिहिण्याचं किंवा काही नोट बनव किंवा काहीतरी कर असं सगळं काम होतं. दोन हजार चौदाला मी काँग्रेस जॉईन केली आणि काँग्रेस जॉईन करण्यासाठी मी आमच्या मान आपल्या माननीय पंतप्रधानांचाच आभार मानेल, कारण ओडिशामध्ये त्यांचं भाषण ऐकलं आणि त्याचा प्रतिसाद पाहिला आणि एक नवीन पर्व सुरू झालेलं आहे भारतामध्ये, तर मला आता थोडा उलटा प्रवास सुरू करा. तर दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस जॉईन केली आणि खरं सांगू, पहिले तीन वर्ष तर काँग्रेसमध्ये काम शोधण्यासाठी गेले माझे. म्हणजे काय, म्हणजे एका ठिकाणी एका काँग्रेसच्या कार्यालयामध्ये मी गेलो तर ते आमच्या आमच्या जवळच होतं, जास्त डिटेल्स नको. मला वाटलं की तिथं जाऊन काहीतरी करता येईल. तर तिथं काही लोक पत्ते खेळत होते आणि मी ते पाहिलं तर त्याच्यानंतर म्हटलं धीर धरला पाहिजे, कारण धीर नाही धरला तर मग काही उपयोगच नाही. पण लकीली दोन हजार सतरामध्ये मला एका ठिकाणी एक छोटंसं काम प्रशिक्षण दे म्हटले आणि ई व्ही एमच्या विषयीचं होतं, नवीन विषय होता थोडा आणि थोडंसं टेक्निकल ज्ञान होतं. म्हटलं मी वाचतो आणि काहीतरी करतो आणि तिथून प्रवास सुरू झाला. तर खूप कामं करण्याची संधी मिळाली, म्हणजे वेगवेगळे स्टेट कॅम्पेन्स आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एकदम म्हणजे काहीतरी खूप महान असं काहीतरी काम करतोय असं वाटलं. पण तो भ्रम एकोणीस मध्ये तुटला. कारण एकोणीस मध्ये जेवढं काही प्लॅनिंग केलं होतं सगळं केलं होतं आणि ते धडकन आपटलं. आणि मला आता त्याचं समाधान आहे की ते आपटलं म्हणून बरं झालं, वाटोळं झालं एकदाच चांगलं. आणि त्याच्यानंतर मात्र सेवाग्राममध्ये एक दोन हजार अठरामध्ये प्रशिक्षण कार्यक्रम सुरू झाला होता, अहिंसा के रास्ते, ज्याला आता सर्वोदय संगम म्हणून ओळखलं जातं. आणि एक खूप मोठं एक चांगलं एक बदल काँग्रेसमध्ये जे घडतायत आता, म्हणजे जे पॉलिटिकल बदल पण पाहता येतात अपॉइंटमेंट्समध्ये, त्याच्यामागे कुठे ना कुठेतरी या सगळ्या प्रक्रियांचा सहभाग. आता त्याच्यामध्ये चरखा मिळाला, तर चरखा मिळाला तर आता काँग्रेसमध्ये गांधी आहे, चरखा आहे, चालून पाहू. आणि पाहताना खूप इम्प्रेशन, म्हणजे माधव काका चरखा चालू शिकवायला आले होते. म्हटले सोपं आहे, असं धरायचं आणि ओढायचं, जागा काढायचं, झाला का झालं. पण असं काहीच झालं नाही. इतक्या वेळा धागा तुटला, म्हणजे थंडीची वेळ तरी घाम फुटला. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, त्या चरख्याने असं उचलून आपटलं ना व्यवस्थितपणे, मग कळालं की काहीतरी गडबड आहे. आणि गडबड कशात आहे? नाही म्हणले ते चरख्यामध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणजे चरखा व्यवस्थित नाही, तर तो व्यवस्थित सेट केला पाहिजे. नंतर चरखा व्यवस्थित सेट केल्यानंतर म्हणजे ते कापसात प्रॉब्लेम आहे, कापसामध्ये काहीतरी त्याची क्वालिटी व्यवस्थित नाही, ते पण प्रयत्न केला, पण धागा निघायला हे. जोपर्यंत तुमचा संपूर्ण अहंकार तुटत नाही, मी वैयक्तिकरित्या अनुभवलं, तोपर्यंत तुमचा धागा निघत नाही. तुम्हाला तिथं सरेंडरच करावं लागतं.
आणि मग तिथं थोडंसं वाचण्याचा प्रयत्न केला तर गांधीला चरखा येत नव्हता, कस्तुरबाला चरखा येत होता. कस्तुरबा कापडिया, कस्तुर कस्तुर कस्तुरबा ही कापडिया घराण्यातली होती आणि त्यांच्याकडे चरख्याचं काम चालायचं. आणि गांधी द्वेषापायी चरखा शिकले की हिला जमतो आणि मला का नाही जमत, नाहीतर गांधींनी डोकं आपटलं होतं. आणि महत्वाची गोष्ट काय आहे, महत्वाची गोष्ट ते स्वराज्याचं साधन, त्याच्यातून स्वराज्य येतं. म्हणजे नक्की काय, तर तुम्हाला चरख्यावरती बसल्यावरती तुम्हाला सगळं बाजूला सोडायला लागतं. सगळ्यात मोठं संशोधन म्हणजे हा फोन पण बाजूला ठेवावा लागतो, कारण दोन्ही दोन्ही हात अडकतात ना तुमचे, आणि दोन्ही हात अडकतात व्यवस्थितपणे, त्याच्यामुळे मग बाकी कुठे लक्ष देता येत नाही. पण होतं काय, होतं असं की ह्या तीन बोटांमध्ये एक सेन्सेशन येतं. मी थोडंसं फिजिओलॉजिकल सांगतो. ह्या तीन बोटांमध्ये सेन्सेशन येतं म्हणजे किती, एक हजार न्यूरॉन असतील इथे जर काही मोजायला गेलं तर ॲव्हरेज. पण इथं करोडो न्यूरॉन्स आहेत आणि ह्या करोडोंना सांगायचं की ह्या हजारवरतीच लक्ष द्यायचं, बाकी कुठंच लक्ष द्यायचं नाही. आता गडबड आहे सगळी, कारण इथं खूप काही चालू आहे ना, अख्खा कारखाना चालू आहे. म्हणजे इतका की राष्ट्रीय प्रश्न, आंतरराष्ट्रीय प्रश्न, कौटुंबिक प्रश्न, परत गाडी चालवतोय रस्त्यावरती, घरात चाललंय, सगळे सगळं सगळं ते सगळं चालू आहे. ते सोडून द्यायलाच लावतं. तिथं मला एक गोष्ट समजली की हा हा जो अंगठा आहे ना आणि ही जी बोटं आहेत ना, यांनी मेंदूला तयार केलेलं आहे. उत्क्रांतीवादाच्या सिद्धांतामध्ये मेंदू तसा नाही तयार झाला, याचं जे कंट्रोल आहे ना हे निर्माण करण्यासाठी. मग तो मेंदू उलगडायचा जर काय असेल तर चरखा तुम्हाला मदत करतो. आता तो उलगडलेल्या मेंदूमध्ये नक्की काय होतं, म्हणजे हा पण खूप महत्वाचा प्रश्न आहे ना की त्याच्यात काय होतं. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की आम्ही चरखा संघ सुरू केला, आम्ही घाबरतच सुरू केला होता, कारण म्हटलं की कोण येईल कोण नाही येणार. आणि पहिल्यांदा खूप लोक आले आणि मग सगळ्यात आधी तर खूप समाजवादीच लोक होती जास्तीत जास्त. ते म्हणले तुम्ही संस्था रजिस्टर का नाही करत? बरं, मग इन्स्ट्रक्शन्स खूप आल्या, म्हणजे खूप सूचना आल्या की असं करा, हे करा, ते करा, पण कुणी बसायला तयार नव्हतं. बसणारं कोण होतं माहिती का? लहान मुलं खूप बसायची आणि लहान मुलांना सरकन धागा निघायचं. तू तुमची जी मानसिकता आहे ना ते एक्सप्लेन करणारं ते साधन बनलं. आता त्याच्यानंतर काय होतं, त्याच्यानंतर मग लोक चर्चा करायला लागली. आता चरखा आहे म्हणले होते ते गांधीविषयी चर्चा करणार, बाकी कुणाची चर्चा करू शकत नाही ना. आणि आम्हाला चर्चा करण्यासाठी काही मुद्दा द्यायची गरजच पडली नाही. आणि ते काँग्रेसला खूप शिव्या द्यायचे. त्याच्यामुळं काँग्रेस समुपदेशन केंद्र म्हणजे काँग्रेसला समजून सांगण्याचं केंद्र निर्माण झालंय की बाबा राहुल गांधींनी काय केलं पाहिजे, नाही ते त्या मुद्द्यावरती यांनी असं नाही बोललं पाहिजे, काँग्रेसनी काय केलं पाहिजे, मग काँग्रेसनी एकोणीसशे तीस साली काय केलं होतं, मग काँग्रेस आता काय मूर्खपणा करते. ते इतके फीडबॅक मिळायला लागले की बोलायलाच नको. म्हणजे ते फीडबॅक आम्ही असे बांधून वगैरे ठेवले, पण ते कुठं द्यायचे ते माहीत नाही, तिकडं पण कुणी ऐकणार नाहीये. किंवा कारण तिथे गेल्यानंतर ते त्यांचं रडगाणं सांगतात. मी पुणे काँग्रेस भवनमध्ये गेलो तर अजून नवीन गाणी निर्माण होतात. सो सगळा सगळा असा सगळा कारभार चालू आहे. आणि ह्या कारभारात चरखा काय करतो, आज गांधी जयंतीला कमीत कमी शंभर ठिकाणी चरखा देशात चालला. कारण काय की सर्वोदय संगम प्रक्रियेमध्ये तुम्हाला कॅम्पमध्ये आल्यावरती कंपल्सरी चरख्यावरती बसावं लागतं. आज मी तुमच्या पुढे बसलेलो आहे, माझ्या अंगात जे कपडे आहेत ती मी माझ्या हाताच्या सुतानी बनवलेली कपडे. आता हा जो प्रवास आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट ही होती की ह्या प्रवासामध्ये झालं काय, हे कपड्याचा प्रवास तर खूप गमतीशीर आहे. सूत कातलं, सूत कातल्यानंतर तो बुनकर म्हणलं मी अख्खा ताना बाणा फेकून देईन पण तुझं सूत घेणार नाही, कारण त्याची क्वालिटीच नाही आहे ना. तो जर काही त्या बाण्यामध्ये फेकला तर तो तुटणारच. तिथं कळालं की तुझं सूत फक्त पाहिजे, परत रिटर्न यावं लागलं. मग ते सूत विणायला दिलं, बुनकर कुठं तर पवनी पडणार, त्या बुनकरांनी विणून दिलं, माधव काकांनीच मदत केली. आता ते कापड आलं, कापड आल्यानंतर कापडाला आता रंग लावायचा, तर सेवाग्रामला आणि तिकडं रंगाचं सगळ्या व्यवस्था आहे, पण म्हटलं आपल्या इथं शोधलं पाहिजे ना. शोधून शोधून दमून गेलो, पण पुण्यामध्ये रंगाऱ्यांची सगळ्यात सुंदर कम्युनिटी कॅम्पमध्ये, आणि इतके चांगले व्यवसाय करतात ते, म्हणजे त्यांनी खरं सांगा म्हणजे मी कळवा मुंब्रामध्ये पण गेलो होतो, तिथं पण काही रिस्पॉन्सेस आणि इथं तर खूप जबरदस्त आहे. इतका भारी व्यवसाय आहे. काय त्यांच्याकडे सगळे पांढरे कपडे आहेत, कुर्ते वगैरे सगळं सगळं. आणि ते सोशल मीडियावरती कोणतरी रील पाहिलं जातं किंवा कोणतरी फोटो पाहिलं जातं, ते फोटो घेऊन येतात, ते त्यांना दाखवतात आम्हाला असं बनवून पाहिजे, हा असा रंग लावून पाहिजे. तीन तासामध्ये रंग लावून देतात. हे मी सॅम्पल पण आणले तुम्हाला दाखवायला रंगांचे, आणि तीन तासात रंग लावून देतात. ते शोधलं तर कळालं की अख्खी कम्युनिटी आहे, त्यांचे छोटे छोटे कारखाने आणि तिथं सगळे हा व्यवसाय चालतो. आता रंग लावायला मला वाटलं खूप महाग असेल, एका मीटरचे फक्त पन्नास रुपये घेतले त्यांनी. माझं पाच मीटरचं जे पाच साडेपाच मीटरचं कापड अडीचशे रुपयामध्ये झालं. आणि ज्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही हाताने बनवले, बिचारा इतका इमोशनल झाला की तो म्हणला कसं काय तुम्ही कसं काय करू शकले. आता दुसरी गोष्ट काय आली, दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मग तुम्ही करता काय, तर म्हणले आम्ही काँग्रेसमध्ये. म्हणजे अच्छा तुम्ही राहुल गांधीचे लोक आहेत, मग पन्नास रुपये अजून कमी केले. तर राहुल गांधीचा दोन हजार चौदा पासून काहीच फायदा नाही झाला, तो आता पन्नास रुपयाचा फायदा झाला.
आणि <laughs> त्याच्यानंतर आता म्हणलं हे शिवायचं. हा, आता गडबड काय आहे माहितीये का, शिवायचंय तर कसं शिवायचं? टिपिकल गांधीवादी ते आपलं कुर्ता जब्बा कुर्ता पायजामा आणि चप्पल. म्हणलं मी अजिबात त्याच्या बाजूने नव्हतो. मला काय पाहिजे होतं तर मला ती जॉगर पाहिजे होती आणि मला चायनीज कॉलर कट कुर्ता आणि बॅक साईड स्टिच पाहिजे होती, की ज्याच्यामुळं जो इंस्टाग्रामवरती दिसतो ना एखादा चांगला जेन्झी, त्या टाईप पाहिजे होतं. आणि जो जे शोधायला सुरुवात केली ते काही भेटायलाच तयार नाही. खूप टेलर वगैरे आणि काही मित्र आहेत म्हणजे जे बिझनेसमॅन वगैरे आहेत, कन्सल्टन्सीचं इलेक्शनची करतो, त्याच्यामुळं मग दोन तीन जणांना फक्त झापलं, म्हणजे तुमचा काहीच उपयोग नाही. मग एका मातंग मित्र आहे, त्याच्या मित्राची फॅक्टरी आहे वाकडमध्ये, शंभर लोक काम करतात. ते काय करतात, ते हेच काम करतात, काय ट्रेंडिंग कापड आलं की ते शिवून देणार. सगळ्यात चांगले टी शर्ट्स मला तिथं भेटले, पोलोचे टी शर्ट्स पेक्षा चांगल्या पद्धतीने शिवलेले, चांगले फिटिंग केलेले टी शर्ट्स. कोण करतं? सगळ्या दलित महिला आहेत. आणि गव्हर्नमेंटचा सगळ्यात जास्त वापर त्यांनी करून घेतलेला आहे. एम एस एम ई म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, सगळं वापर केलं, सगळं फंडिंग वापरलं आणि शंभर लोक काम करतायत. आणि ते फुकट ट्रेनिंग पण देतात. ते म्हणतात की लोक आणा ट्रेनिंगला हे करा. मग तिथे गेल्यानंतर महादेव नावाचा एक गोष्टी समाजाचा माणूस, तो मास्टर आहे तिथला. मग त्यांनी ते कापड घेतलं, मी त्याला तो फोटो दाखवला, तो मला हे परफेक्ट बनेल, काही काळजी नको, फक्त काही चुकी नाही व्हावी म्हणून दुसरं कापड आणून द्या आणि मग आपण ट्रायल घेऊ सगळ्या. ट्रायलचं कापड पण भारी बनलंय. आणि मग हे कापड शिवून दिलं आणि ते शिवल्यानंतर झालं काय माहितीये का, त्यांनी ते हातामध्ये घेतला शर्ट, म्हणलं एवढं हलका काय हा शर्ट? ते मॅनेजर पण म्हणले एवढं हलकं काय हे, एकदम जाड कापड आहे आणि हलकं काय? तर म्हणलं आता तुमच्या इकडं प्युअर कॉटनचं कापड आहे ना, ते आणा. ते आणलं, त्याचं वजन केलं आणि माझ्या कापडाचं वजन केलं, त्याचा काउंट सगळ्यात कमी, एकदम महीन कापड, हे जाडं आहे, दीडपट ते जास्त जड होतं. आता याच्यात गंमत काय आहे तुम्हाला सांगतो. याच्यात गंमत ही आहे की ज्या कंपन्या जे सूत कताई करतात, स्पिंडल चालवतात, त्याच्यामध्ये त्यांना टेरिकॉट, टेफ्लॉन, रेयॉन हे मिक्सच करावं लागतं, नाहीतर तो धागा तुटतो. धागा तुटला तर एक एक लाख लाख स्पिंडल चाललेले असतात, ते सगळ्या बंद करून तो धागा जोडावा लागतो, त्यांना परवडणार नाही. ते तुम्हाला प्युअर कॉटन म्हणून जातात, त्याचा युजर एक्सपिरियन्स तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला ते आपल्या नॉर्मल कॉटन ओरिजिनल खादीसारखं वागणारच नाही. मग मग ते आम्हाला म्हणतायत की आता तुम्ही आम्हाला कापड आणून द्या, आम्ही ग्राहक शोधतो.
सो या सगळ्यामध्ये महत्वाची गोष्ट काय माहिती का, हे जो प्रवास आणि त्याच्या आधी शेतकऱ्याला भेटलो, त्याच्याकडून कापूस घेतला, मित्राच्या आईनी स्वतः कापूस लावला होता, तिच्याकडे जाऊन कापूस वेचून वगैरे आणून सगळं केलं. ह्या सगळ्या प्रवासामध्ये काय माहितीये का, आयडिया ऑफ इंडिया आहे आणि त्याचं जे सूत आहे ना ते एकमेकांना जोडलं गेलं होतं. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये ते जाणून बुजून तोडलं गेलं. का तोडलं गेलं? कारण व्यवसाय, कारण ट्रेड, हा, आणि कारण स्वस्त मजूर मिळाले पाहिजे. गांधींनी परत केलं, गांधींनी पाहिलं की हे तुटलेलं सूत परत जुळवायला पाहिजे, बरोबर. आता ते जुळवण्याचा प्रयत्न चरखा संघाच्या माध्यमातून झाला, खादीच्या इतर सगळ्या माध्यमातून. मी सूत हे एक उदाहरण घेतो, पण खूप उदाहरण आहे त्याच्यामध्ये. पण ते गांधींनी कामातून केलेले हे गोष्ट ध्यानात ठेवा, कामातून उभं राहिलेलं. मी स्वच्छतेचं उदाहरण सांगितलं, म्हणजे मी एम एस डब्ल्यूला होतो त्यावेळेस पहिली व्हिजिट म्हणजे जवळजवळ सात आठ वर्षापूर्वीची गेलेली ना आताचं, तर हा प्रवास आहे, हे सगळं कामातून जोडलं गेलेलं आहे ना. आजही चार हजार लोक त्या प्रत्येक कुटुंबाला कनेक्टेड आहे. आपल्या देशामध्ये पाच हजार वर्षापासून हाच संघर्ष चालू आहे की सुप्त गौतम बुद्धांनी सांगितली ती जोडणारी आहे आणि हे आपल्या विरोधातले जे ते तोडणारे. हे सगळे व्यवसाय करणारे एकमेकांना कुठं ना कुठं तरी जोडले गेलेले आहेत, ते त्यांचे धागे जुळवून घेत आहेत. आपली जबाबदारी आहे की ती जुळवणूक किती चांगल्या पद्धतीने होईल आणि परत ते सुद्धा कसं जे जोडलेलं आहे ते उभं राहील. एकच मिनिट याच्यामध्ये मला एकच सांगायचंय की ह्या सगळ्या प्रवासामध्ये मला एक जो अनुभव आला तो म्हणजे की सुचितेचा अहंकार संपणं खूप गरजेचं आहे. आपण खूप गोष्टी परफेक्शन मध्ये पाहतो. मला असं वाटायचं की काँग्रेसमध्ये गेल्यानंतर सगळेजण असे शिस्तीत ट्रेनिंगला बसतील, मी समजून सांगेल आणि सगळं, काही नाही. चरखा खूप चांगल्या पद्धतीने शिकवतो. चरख्यावरती मी पहिल्यांदा काढलेलं सूत कितीही जाड असू दे त्याची सतरंजी तरी होते, आणि कितीही महीन काढलं तर त्याची साडी सुद्धा होऊ शकते. पण त्यांनी कधीच भेद नाही केले. आपण कुठं प्रत्येक वेळेस त्याच्यातले भेद, मग हे चांगलं हेच वाईट, हे थोडस अजून हे ते, ह्या सगळ्या ज्या चौकश चौकशा करायला आपल्या मनाची जी ताकद आपण घालवतो ना, तर तो मला वाटतं सगळ्यात मोठा वेस्ट आहे. सगळ्यात मोठा वेस्ट म्हणजे सामाजिक सामाजिक त्याचं हे ते आपल्या मनामधलंच जे काय आहे ना त्याच्या ज्या सूची त्याच्या शोधण्यामध्ये जाण्यामध्ये घालवू नका. मी मी दहा वर्ष अकरा वर्ष या काँग्रेसमध्ये घालवली आणि त्यावेळेस उलटी बुद्धी आली आणि थोडंफार तरी आम्ही चालतोय आता या सगळ्यामध्ये, माहीत नाही कुठे जाऊ. I don't, म्हणजे पाच हजार वर्षाचा हा जर काही भारतीय समाज व्यवस्थेचा प्रवास आहे तर आपण कुठं कोणते दिवे लावणार आहेत हे माहीत नाही. पण जो काही करेल ते माझ्या दोन हाताने खूप चांगल्या पद्धतीने मी करू शकलो, याचा मात्र मी अभिमान बाळगेल. इतक्यापर्यंत येण्याचा हा प्रवास. त्याच्यामुळे सुचितेचा अहंकारापासून आहे ना खरंच म्हणजे मी तरी तुटलो, सुटलो संपूर्णपणे. आणि माझी विनंती राहील की ह्या प्रवासामध्ये सगळ्यांचा तो तुटलो. धन्यवाद.